नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक जवळ आलेली असल्यामुळं विविध राजकीय पक्ष आता पुरते दक्ष झाले आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना महाराष्ट्रानं स्पष्टपणे नाकारलेलं आपण लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं. त्यामुळं वेगवेगळ्या योजना मधाचं बोट लावून आणल्या जात आहेत. मतदार जागरूक झाल्यामुळं या योजनांचा राजकीय लाभ काही फारसा मिळेल असं दिसत नाही. त्यातच आता अंतर्गत केलेल्या सर्व्हेनं भारतीय जनता पक्षाची पुरती झोप उडवली आहे. पहा, राज्यात लोकसभेत महायुतीला जो फटका बसलेला आहे तोच फटका आता विधानसभेलाही बसणार आहे अशी माहितीच आता या आकडेवारीतून समोर आली आहे. मागील काही महिन्यापासून राज्यात ज्या काही घटना घडल्या आहेत त्यावरून राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा महाविकास आघाडीकडं जाणार अशी परिस्थिती दिसत आहे. म्हणजे या अंतर्गत सर्वेमधून हे सगळं समोरच आलेलं आहे. यानुसार भाजपला विधानसभेत राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तीन अंकी म्हणजे तीन आकडी संख्या गाठणं देखील अशक्य मानलं जात आहे. त्यामुळं राज्यात राजकीय बदलाचं एक वारं वाहू लागलं आहे. आता हे वारं हळूहळू वादळाचं स्वरूप देखील घेण्याची शक्यता आहे. पण खरोखरच असं बदलाचं वारं वाहू लागलंय का, असा सवाल देखील आता उपस्थित होताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली. या लढतीत महायुतीकडून भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार, तर महाविकास आघाडीत शरद पवार गट, ठाकरे गट आणि काँग्रेस असा हा आमने सामनाचा सगळा सामना होता. दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाचे पंचवीस खासदार निवडून आलेले होते, पण या निवडणुकीत भाजपचे फक्त नऊ उमेदवार म्हणजे सिंगल डिजिटमध्ये उमेदवार निवडून आले आहेत. शिवसेनेचे दोन हजार एकोणीस साली अठरा खासदार होते. यावेळी शिवसेना शिंदे गटाला फक्त सात जागा मिळाल्या आहेत. महाविकास आघाडीचा विचार करायचा झाला तर काँग्रेसला लोकसभेत सर्वाधिक जास्त फायदा झाला यावेळच्या निवडणुकीत. दोन हजार एकोणीस साली काँग्रेसचा फक्त आणि फक्त एक खासदार निवडून आलेला होता. यावेळी काँग्रेसनं मोठी मुसंडी मारीत तेरा जागा जिंकून आणल्या, तेरा. यातच राष्ट्रवादीच्या दोन हजार एकोणीस साली फक्त चार जागा होत्या. त्यात पक्षाची फाटाफूट झाली. अजित पवार यांनी शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला, पण त्यानंतरही शरद पवार यांनी यावेळेला दहापैकी आठ जागा निवडून आणल्यात. उद्धव ठाकरेंनी एकूण एकवीस जागा लढवल्या होत्या, त्यातल्या नऊ जागावर ते त्यांचे खासदार निवडून आले. अजितदादांच्या राष्ट्रवादीला मात्र फक्त एक जागा मिळाली, म्हणजेच महायुतीला एकूण सतरा जागा तर महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळालेल्या आहेत.
यातच राज्यात आता ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. यात महायुती तर एकत्रित लढणार असून यात भारतीय जनता पक्षाला, नीट लक्ष देऊन ऐका मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला फक्त छप्पन्न ते साठ जागा मिळणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महायुतीला फक्त नव्वद ते शंभर जागा मिळणार आहेत. म्हणजे हे तिन्ही पक्ष आणि त्यांचे म्हणजे मित्रपक्ष वगैरे सगळे मिळून हा सग ही सगळी आकडेवारी अंतर्गत सर्वेतून बाहेर आलेली आहे. लोकसभेत संविधान बदलाचा नरेटिव्ह महायुतीला अजूनही दूर करता आलेला नाही. यात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूने जनतेची सहानुभूती अजूनही तशीच असल्याचं दिसत आहे. यातच राज्यात झालेली पक्षाची फोडाफोडी, अजितदादांना महायुतीत सहभागी करून घेतल्याचं भाजपच्या काही नेत्यांना आवडलेलं नाही, तसंच आर एस एसच्या देखील हे पचनी पडल्याचं दिसून येत नाही. याचा फटका लोकसभेत दिसून आला. लोकसभेत ज्या प्रकारे जागा वाटपावरून महायुतीत खडाजंगी पाहायला मिळाली होती ना, तशीच आता विधानसभेत देखील होताना दिसू लागली आहे. मागच्या निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात लढलेले अनेक उमेदवार आता एकत्र असल्यामुळं उमेदवारीवरून मोठा संभ्रम निर्माण झाला आहे असं दिसून येत आहे. अर्थात हे होणारही होतं, होणारही आहे. अर्थातच याचा मोठा फटका महायुतीला विधानसभेत होणार असं बोललं जाऊ लागलं आहे. अशातच शिंदे गटाकडून आत्तापर्यंत दोन सर्वे करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. यात शिंदे गटाला एकशे चौतीस जागावर अनुकूलता असल्याचं सांगितलं गेलं आहे. लोकसभा निवडणुकीआधी राजकीय पक्षांनी सर्वे केले होते. याच सर्वेच्या आधारावर भाजपने एक शिवसेना म्हणजे शिंदे गटावर दबाव टाकून काही उमेदवार बदलून घेतले होते लोकसभेच्या निवडणुकीत. आता तीच गत पुन्हा होऊ नये यासाठी शिंदे गट स्वतःच्या सर्वेचा दाखला देऊ शकते आणि जास्त जागांची मागणी देखील करू शकते. त्यामुळं एक प्रकारे भारतीय जनता पक्षासाठी हे टेन्शन वाढवणारं ठरणार आहे. हा ज्या त्या पक्षानं केलेला सर्वे आहे, म्हणजे हा कुठल्या स्वतंत्र संस्थेनं वगैरे केलेला नाही, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेत जोरदार आपटी खाल्लेल्या भाजपाला मात्र अंतर्गत सर्वेने जोरदार दणका दिलेला आहे. अहो, केवळ छप्पन्न ते साठ जागाच भाजपच्या पदरात पडताना दिसत आहेत. तर महायुतीला स म्हणजे ह्या सर्वांना मिळून जी महायुती बनली त्या महायुतीच्या एकूण जास्तीत जास्त शंभर जागा मिळत आहेत. त्या सर्वेप्रमाणे जर निकाल आले ना तर भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांना सत्तेपासून दूर जावे लागणार आहे. अर्थात सामान्यपणे राज्यातील परिस्थितीचा कोणीही जरी अंदाज घेतला तरी महायुतीच्या विरोधात वारे वाहताना दिसत आहे. या वाऱ्याचे वादळात देखील रूपांतर होऊ शकते.
मित्रांनो, तुम्ही कुणाच्या बाजूने आहात, महायुती की महाविकास आघाडी? कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. आपलाही एक सर्वे होऊन जाऊ द्या. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब जरूर करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.